हा भगवंत फक्त जगाच्या कल्याणासाठी का? फक्त जगाच्या कल्याणासाठी. आणि मामाचा हे दरबार असा आहे आणि मामाच्या दरबारात सेवा करायची म्हणल्यानंतर मामाचे बोल असतात, तुमचा अहंकार माज गर्व घरी सोडून यायचा आणि माझ्या दरबारात हातात बांगड्या भरून सेवा करायची, तर तुझ्या सेवेची मला गरज आहे. काय? तर तुझ्या सेवेची मला गरज आहे, तुझी मला गरज नाही. अशा भगवंताचे बोल होते. पण जी भगवंताची एक लक्ष्मी आपल्या गावात आज येऊन ठेपलेली आहे, एक सांगायचं उदाहरण असं आहे, ती जरी आपल्याला एक ते 4-5 जनावर किंवा मेंढी दिसत असेल, तिच्यात गुण लय वेगळे. हा काय तिच्यात गुण लय वेगळे. मामाने लक्ष्मीला लय वरदान दिलेलं आहे. तू ज्याच्या खाशील त्याला तू दुपटी टिप्पीने देशील. ती देतच आलेली आजपर्यंत. काय ती देतच आलेली आजपर्यंत. आणि मामाची एक उदाहरण असं आहे, मामाचा हात, मामाची लक्ष्मी आपल्या शेतात येणं, आपल्या गावात येणं, अहो त्याची काहीतरी आपली काळपूर्वी जन्माची. मामा असताना मामाची लक्ष्मी उभ्या मला विचारत होती. आणि ज्या भगवंताची ताकद बी तेवढी द्यायची का? भगवंताची तेवढी ताकद बी दे. आणि जर एक हा भगवंत देता नाही तर मामाचा दरबार 2 मिनिटात बंद पडतो. आपलेच आपल्या मागताही गावं पडलेली होती. तेव्हाच मामा जर असं जगाला कधी बुडवलंच असतं, जगाला कधी काही दिलंच नसतं, तर मामाच्या एक पालखीच्या 19 ठिकाणी पालख्या झाल्या नसत्या का? 19 ठिकाणी अशा भगवंताच्या पालख्या झाल्या नसत्या. मामाचे बोल होते, तुम्हाला 1 रुपया देशील तुला हा बाळू धनगर हजाराने देईल, तू माझा 1 रुपया का देशील ना, तुम्ही आल्यानंतरही तुझ्या हाडाला हाड जोडून तुझ्याकडून माझा एक एक रुपया वसुली करेल तर या जगाचा बाळू धनगर नाव सांगेल, नाही तर सांगणार नाही. काय नाही तर सांगणार नाही. आता एक साहजिक हा भगवंताचा उघड्या माळावर हा परपंच आहे. मामाच्या दारात कोणती वस्तू कोणत्या साईडला पडेल असते, काय कोणती वस्तू मामाची कोणत्या साईडला पडत असते. साधा सुतळीचा तोडा देखील मामाच्या दरबारातून हालत नाही. आणि ज्याने नेला मामा त्याला सोडत नाही. मामाने जरी समाधी घेतली 1966 सालात, मामाचे बोल होते, मी फक्त माझा देह आत्मा पुरा सोडलेला आहे. काय मी माझा फक्त देह आत्मा पुरा सोडलेला आहे. आजही या बाळू धनगराचा जीव त्या लक्ष्मीते, म्हणून हा मामाचा दरबार चालू आहे. आजही मामा, आताही मामा, हल्ल्याही मामा आपल्या जवळ आहे. काय सध्याही मामा आपल्या जवळ आहे.
मामाचे बोल होते, जतपर्यंत चंद्र सूर्य आहे ना या धरतीवरती तत्पर्यंत या जगात या बाळू धनगराचा घंटा मिरत राहील. का जतपर्यंत या जगात चंद्र सूर्य आहे ना या धरतीवरती तत्पर्यंत या जगात एकमेव या बाळू धनगराचा घंटा मिरत राहील. तो मिरत आहे मामाचा दरबार. असं 19 ठिकाणी मामाचा दरबार चालू आहे. 20 आदमापूर मामाच्या मंदिराचा तर ईद बाराही नऊ आणि एकमेव या भगवंताचा कारभार एक जगा वेगळा आहे. ते काय आपण चालता बोलता आपल्या महाराष्ट्रात तमाम अशा मनुष्याचे दिंडी सोहळे बघितले आपण. काय चालता बोलता अशा आपण तमाम मनुष्याचे दिंडी सोहळे बघितले, पण एकमेव या जगात या सृष्टीच्या मालकाने मुख्य परांदाचा दिंडी सोहळा काढलेला आहे. गावोगावी जायचं, खेडोपाडी जायचं, रंजलेले गांजलेले भाविकाचं कल्याण करायचं. आजही पर्यंत मामा हा भगवंत जगाचं कल्याण करत देत, कल्याणच करत आलेला आहे हा भगवंत. आणि मी एक तुम्हाला सांगतो, ही मामाची लक्ष्मी आपल्या शेतात आली, काय खाऊन गेली असं वाटू नका देऊ आपल्याला नुकसान झालं. शेतात घालला त्याच्या डबलही जर मी तुला दिलं नाही तर जगात बाळू धनगर नाव असं म्हणू नको. मामा देतच आलेला आहे. काय फक्त मामाजवळ काय विश्वास, काय फक्त विश्वास. नाही तर तुम्ही म्हणणार उद्या भगवंताची लक्ष्मी आमच्या परवा दिवशी आम्हाला लगेच दिलं पाहिजे. काय तुम्ही म्हणणार उद्या ही भगवंताची लक्ष्मी आमच्या शेतातून सरून गेली आणि लगेच भगवंताने आम्हाला संध्याकाळपर्यंत नाही तर उद्या सकाळपर्यंत दिलं पाहिजे. आज आपण काय करा, संध्याकाळी तूप साखर खाऊन सकाळी आपलं आजचं तोंड बघा बरं. नाहीच ना, नाही रूप येत आपल्याला. आपण आज जन्माला आलो लगेच बोलायला चालायला नाही लागत हो. तसे भगवंताकरता काहीतरी काळ वेळ असतात थोडेफार, पण भगवंत देतो. आणि एकदा मामाने जर का द्यायला कधी सुरुवात कधी केली ना तर आपली वजळे फाटेल इतकाय मामा देईल. काय आपली वजळे फाटेल इतकाय मामा देईल. ज्यांनी मामाच्या दरबारात मनापासून सेवा केली त्या भक्ताला मामाने कधी आजपर्यंत कमी केलं नाही. मामाने सहजासहजी एखाद्याला मामाने जर सहजासहजी आशीर्वाद कधी देऊन दिला ना, तत्पर्यंत या धर्तीवरती चंद्र सूर्य आहे तत्पर्यंत त्या भक्ताचं कल्याण झाल्याशिवाय राहिलं नाही. झालंय त्या भक्ताचं कल्याण. मामाने एखाद्याला श्राप कधी देऊन दिला ना.